Breaking news Nandurbar जिल्हा पोलीस दलाची मोठी कारवाई. शहादा सराफ व्यापारी अपहरण प्रकरणात पोलिसांना यश, 5 संशयित आरोपी जेरबंद, उर्वरित आरोपींचा शोध सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील सराफ व्यापारी रितेश पारेख यांच्या अपहरण आणि लूट प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत 5 संशयित आरोपींना अटक केली आहे. तर उर्वरित धुळे जिल्ह्यातील 4 संशयित आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलिसांनी हाती घेतला आहे. घटनेचा तपशील असा की 27 सप्टेंबर रोजी शहादा येथील सराफ व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे अपहरण करण्यात आले होते. बुडीगव्हाण फाटा परिसरात धारदार शस्त्र आणि पिस्तुलाचा धाक दाखवून सुमारे 60 लाख रुपये किमतीच्या सोने चांदीचा मुद्देमाल लुटण्यात आला होता. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी व्यापारी रितेश पारेख यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तपासादरम्यान शहादा तालुक्यातील 5 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले, ज्यात पुढील आरोपींचा समावेश आहे. भरत गोविंद वडार, रोहित संजय मराठे, अक्षय पांडुरंग सोनार, रमेश सोनवणे, निलेश नाना पवार या आरोपींकडून पोलिसांनी सुमारे 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपासादरम्यान या टोळीशी संबंधित उर्वरित 4 आरोपी हे धुळे जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले की अटक केलेल्या आरोपींकडून महत्त्वाची माहिती मिळत असून उर्वरित आरोपी व मुद्देमाल लवकरच ताब्यात घेतले जाणार आहेत. या कारवाईमुळे नंदुरबार जिल्हा पोलिसांनी पुन्हा एकदा वेगवान तपास आणि तत्पर कारवाईचे उदाहरण घालून दिले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
Shahada प्रकरणात काय अटक झाली आणि किती मुद्देमाल जप्त केला?
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील <clears throat> Shahada police station अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 581/2025 हा दिनांक 27 ऑक्टोबर रोजी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये रितेश जयप्रकाश पारेख फिर्यादीचे सांगण्यावरून हा गुन्हा नमूद करण्यात आला आणि या गुन्ह्यामध्ये डकॉयटी, किडनॅपिंग विथ फायरआर्म्स असे गंभीर कलमा लावून हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये फिर्यादीला आरोपी यांनी किडनॅप करून त्यांना फायरआर्म्सचे वापर करून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला आणि एकूण 60 लाख रुपयाचा मुद्देमाल त्यांनी त्यांच्याकडून घेऊन गेले होते. या अनुषंगाने हा गुन्हा चा तपास दिनांक 27 पासून स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर लोकल पोलीस स्टेशन हे समांतर पद्धतीने करत आहे. कालपर्यंत या गुन्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाकडून एकूण 5 आरोपींना निष्पन्न करून त्यांची अटक करण्यात आली आहे आणि त्यांच्याकडून एकूण 6 लाख, जवळपास 6 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि उर्वरित आरोपी व उर्वरित मुद्देमालसाठी शोध सुरू आहे. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत अटक करण्यात आलेले आरोपींचे नाव आहे भरत गोविंद वडार, रोहित उर्फ गोल्या संजय मराठे, अक्षय पांडुरंग सोनार, पूर्वेश रमेश सोनवणे व निलेश नाना पवार. या सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमक्ष हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेऊन पुढचा तपास सुरू आहे आणि उर्वरित जे आरोपी आहे व उर्वरित मुद्देमाल आहे त्यांना हस्तगत करण्यासाठी पूर्णपणे नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून प्रयत्न होत आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.